पाथरपुंजच्या माळावरचा धनगरवाडा. वाटाडे झालेली ती पोरं मोठ्या खुशीत होती. प्रत्येकाच्या कनवटीला सोन्याच्या तीन तीन मोहरा. त्या पोरात इल्या, पिर्या आणि धाकल्या ही वयानं थोराड होती. पण मगापासून काही गावकरी घाबरे घुबरे होऊन गावाकडे पळत होते. वाटेत एकमेकांच्या कानात काहीतरी कुजबुजत होते. त्या गूढ रम्य हालचाली आणि पळापळ बघून पोरांना कसलीशी शंका आली. पाथरपुंजचे 7-8 शेतकरी गोडक्याने उभे होते. ते गंभीर शब्दात आणि दबक्या सुरात आपापसात काहीतरी कुजबुजत होते. लय मंगाड झालं, असं व्हायला न गं होतं रे देवा. थोरलं राजं जाऊन 10 वर्ष झाली नाहीत, तोवर त्याच्या पोराची अशी वाट लागावी. पिर्या धिटानं पुढे होत गावकऱ्यांना विचारू लागला, का हो पाहुणं, एवढं कानात तोंड घालून काय बोलताय? आपल्या शंभूराजाचा त्याच्या मेवण्यानं घात केला रे पोरांनो. राजांच्या बैलासारख्या मुसक्या बांधल्या, आपल्या राजाला फरफटत ओढत नेलं रे. तो शेतकरी रडत आपले पाण्यानं भरलेले डोळे पुसत होता. आज सांच्यापारी त्या नीच गण्याजी शिर्क्यानं शंभूराजाला दगाफटका करून पकडून नेलं. दुपारी ह्याच वाटेनं गेलं ते सारे. त्या शेतकऱ्याचे बोल कानावर पडले मात्र तशी त्या धनगराच्या पोरांची तोंडे पांढरी फट पडली. ती घाबरी घुबरी होऊन एकमेकांकडे बघू लागले. कसाबसा धीर धरत धाकल्या ओरडला, काहीतरीच काय बोलताय राव, आम्ही दुपारी होतोच की तिथं. गणोजी शंभूराजांना नवं हिऱ्याच्या 2 सौदागरांना पकडून घेऊन गेलात. गावकऱ्यांनी त्या पोरांकडे दुर्लक्ष केलं, मात्र त्यांचे गंभीर बोलणे सुरूच होते. ती भयंकर बातमी आजूबाजूच्या रानात वणव्यासारखी पसरत होती. शेतकरी हवालदिल झालेले, स्त्रिया पोरे रडू लागली. आपल्या घरातलेच कोणी जिव्हाळ्याचे दगावल्यासारखी सर्वांची स्थिती झाली होती. ते झपाट्याने बदलणारे वातावरण पाहून धनगरांची ती लेकरे हबकली. अजाणता अप्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या राजपुत्राला शंभूराजाला संकटात आणले. रायगडाच्या राजेश्वराला पकडून दिले. दुश्मनाचे वाटाडे झालोत आम्ही, ही कल्पनाच त्यांच्या मनाला सहन होईनाशी झाली. पोरांच्या डोळ्यांसमोर दुपारचा घोड्यावर बसलेला तो सौदागर उभा राहिला. त्याचे विलक्षण भेदक आणि चमकदार डोळे त्यांच्या मनःचक्षूवर पुन्हा अवतरले. तशी ती रानपाखरे बेजार झाली. पिर्या उठला. त्याने कनवटीच्या त्या सुवर्णमुद्रा बाहेर काढल्या. गणोजी आणि मुकरब खानाने दिलेली ती बक्षिसी त्याला सापाच्या काट्यासारखी विषारी वाटू लागली. सर्वांनीच आपापल्या हातातली नाणी दूर भिरकावून दिले. वरून थोडे हलके वाटलं, पण काळजाच्या लगद्यात घुसलेल्या पश्चातापाच्या गांधील माशा काही केल्या त्यांची पाठ सोडायला तयार नव्हत्या. पोरे एक दुसऱ्याच्या गळ्यात गळा घालून रडू लागली. वयाने सर्वात लहान असणाऱ्या बिरजाने पिऱ्याला विचारले, दादा काय करायचं रे आता? गालफाळात चापट्या मारून घेत आणि हुंदका फोडत पिर्या बोलला, देवा मल्हारी राया, काय झाला म्हणायचा ह्यो घोटाळा?
तो कुत्रा गण्या शिरक्या, त्याच्या सैतानी कावाच आम्हाला कळाला नाही. पोरांनो, एक वेळ आपण आपल्या आईबापाला भरल्या विहिरीत ढकलू, पण आपल्या शंभूराजाच्या अंगाला कोणी बोटबी लावता कामा नये. पोरं ओक्साबोक्शी रडत आपसात बोलू लागले. इल्या मोठ्यानं रडायला लागला. त्याचा मामा कापूरहोळात राहत होता. तिथली धाराऊ शंभूराजांची दूध आई होती. तिच्या दुधावरच राजे लहानाचे मोठे झाले होते. त्या आठवणी काढत इल्या सांगू लागला, आपल्या आयामायांच्या दुधावर आपला शंभूराजा लहानाचा मोठा झाला र, आणि आज आपल्याच हातानं आम्ही त्याच्या गळ्याला नख लावलीत. बिरजा रडत रडत सांगू लागला, पोरांनो, मी पण माझ्या आईच्या मांडीवर ती ओवी लय वेळा ऐकली. बिरजा डोळं पुसत हुंदके देत स्वतः ती ओवी गाऊ लागला. ओट कोरडं शंभू बाळाचं, पाना धाराऊला फुटतो ग, गरिबाच्या ओसरीवरी बाळ शिवाचा वाढतो ग. आसवांचा पहिला पूर आटून गेला. त्या आठही पोरांची कानशिले आणि धमन्या गरम झाल्या. जणू त्यांच्या देहातच शेकोट्या पेटल्या होत्या. हात शिवशिवू लागले. सर्वांनी पिर्याला विचारलं, सांग दादा, आता काय करायचं? गधड्यांनो, काय करायचं म्हणून काय रे पुसता? आपल्या डोळ्याला गुंगारा देऊन शैतान आपल्या राजाला घेऊन गेला. चला चला, बाकीचे सगळेजण जाऊया तिकडे. पोरं तहानभूक विसरली. ते धरतीची आठ लेकरे दऱ्या डोंगर झाडी ओहळ पालती घालून कराडच्या दिशेनं ठ्या पडू लागले. त्यांच्या पायांना 10 हत्तीचे बळ आले होते. शिवाजी आणि शंभूराजांच्या आठवणींनी डोके गच्च भरले होते. ते रायगड, ते पितापुत्रांचे राज्याभिषेक, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील प्रथमच पाहिलेले जनतेच्या राजांचे सोहळे. धरतीच्या त्या लेकरांना वतने माहीत नव्हती. त्यांना स्वार्थाचा विषारी वाराही शिवला नव्हता. त्यांच्यासाठी शिवाजी आणि संभाजी ह्या गोष्टी म्हणजे जीव की प्राण होता. सूर्य आणि चंद्र होते. कळत न कळत आपण वैऱ्यालाच मदत केली या जाणीवेनं त्या पोरांच्या अंगाची आग आग होत होती. न थांबता न थबकता ती आठ लेकरं रात्रभर धावत होती. कराडचा मोगलाई तळ ढाराढूर झोपला होता. तळावरील पहारेकरी आणि चौकीदार तेवढे जागे होते. तशी ही पोरे दबकत दबकत पुढे झाली. तेव्हा एका पहारेकऱ्याने हटकले, क्या रे, कहा जाने का है तुम्हें? आम्हाला ganoji shirke सरकाराने बोलवलं जी. कहाँ से आए हो? आज शंभूराजांच्या शिकारीवर शिर्के सरकार आलं होतं, त्यांना वाट दाखवायला आम्हीच होतो की, इल्या बोलला. इतक्या समोरच्या राहोटीतून कालच्यापैकी एक मुसलमान स्वार पहाटेच्याच इराकतीच्या निमित्तानं उठून बाहेर आल्याचे दिसले. त्याची नजर त्या पोरांकडे गेली. तसा तो हसून पहारेकऱ्याला बोलला, अरे ले जाओ उनको गणोजी के पास, ये सब हमारे ही छोकरे है. तळावर कमालीची सामसूम होती. त्याबरोबर ती पोरे एकदम तारस्वरात गरजली, बिरुबाबाच्या नावानं चांग भलं.
त्या आरोड्या ठोकतानाच त्यांनी सोबत आलेल्या पहारेकऱ्यांवर झडप घातली. आपल्या चिवट हाताने त्यांच्या हातातल्या दिवट्या हिसकावून घेतल्या. झटापट झाली. पोरांनी मात्र जळत्या दिवट्या समोरच्या तंबूवर फेकल्या. बघता बघता तंबू धाड धाड करत जळू लागला. कापराने जसा पेट धरावा तसे कणात सामान जळू लागले. तसे धुराचे लोट बाहेर उसळून येऊ लागले. भागो भागो, आग आग लग गई. एकच गिल्ला उडाला. तंबूतून या अल्ला बचाव अशा करुण किंकाळ्या बाहेर येऊ लागल्या. त्या पाठोपाठ आगीतून आपले अंग बचावत काहीजण समोरच्या दरवाजाने बाहेर पडू लागले. तोवर पोरांनी कनातीच्या बडकट काट्या हिसकावून हातामध्ये घेतल्या. त्यांनी समोरून ओरडत येणाऱ्या लोकांना झोडपून काढले. तंबूला लागलेल्या आगीपेक्षा त्या धनगर पोरांच्या उरातली सुडाची आग खूप भडका घेत होती. ते बेंबीच्या देठापासून ओरडत होते, गण्या शिरक्या ये बाहेर, तुझी मुंडीच छाटतो. परंतु या पोरांच्या जिद्दीपेक्षा मोगलाई तळाची ताकद दांडगी होती. बाजूचे पहारेकरी स्वार सैनिक शेकडोंच्या संख्येने पुढे धावले. त्या 8 रानपाखरांना तात्काळ जेरबंद केल्या गेले. त्या 8 रानपाखरांना त्याच्या गोटाबाहेर मुसक्या बांधून उभे केले होते. गोटाला आग लावल्याची शिक्षा म्हणून पहारेकऱ्यांनी त्यांना चाबकाने फोडून काढले होते. मार खाऊन पोरांची तोंडे सुजली होती, अंगे फाटली होती. तरीही ते सर्वजण ताट मानेने आणि बेडर नजरेने मुकरब खानाकडे पाहत होते. घडला प्रकार मुकरब खानाने समजून घेतला. समोरच्या एका कनाती पलीकडून गणोजी आणि नागोजी गडबडीने येताना दिसले. त्या बंडखोर पोरांचे काय करायचे म्हणून ठाणेदार मुकरब खानाला विचारू लागला. तेव्हा मुकरब खानाला क्षणभर ती मळेघाटाची जीवघेणी चढण आठवली. परंतु त्या आडरानात कदाचित ह्या पोरांसारखे बहादर वाटाडे मिळाले नसते तर कदाचित आजचा दिवस उगवलाच नसता. औरंगजेबासाठी हवा तो मोहरा सुदैवाने मुकरब खानाच्या हाती लागला. पोरांचाही त्यात खारोटीचा वाटा होता. कृतज्ञतेच्या त्या कैफात खान ठाणेदाराला बोलला, छोड दो, जंगल के पंछी है, जंगल की तरफ ही भागेंगे. जेरबंद पोरे मुक्त झाली. पाय ओढत ती रानपाखरं अर्धा कासरा अंतर पुढे चालून गेली असतील नसतील तोच त्यांची पावले अडखळली. रुखरुखीच्या डागण्या त्यांच्या काळजाला स्वस्थ बसू देईनात. शंभूराजांना जंगलातून गुरासारखे पुढे खेचत आणणारा मोरक्या म्हणजे हाच तो मुकरब खान आहे. त्याची ती कालची गती, तो वेग, तो आवेश कशाचाही त्या लेकरांवर विसर पडला नव्हता. तसा दबक्या आवाजात पिर्या गुरगुरला, लेको हो, ह्या खानानं आम्हाला मोकळं सोडलं पण आपल्या शंभूराजाला नाही. पिर्याच्या शब्दाबरोबर त्या सर्वांची पावले थबकली. अंगातले गरम रक्त उसळले. हातामध्ये कोणतेही शस्त्र नसताना ते सारे गरकन मागे वळले. जणू त्यांच्या शरीराचेच आता भाले बनले होते. त्यापैकी कोणीतरी एल्गार केला, येळकोट येळकोट जय मल्हार. आणि डोळ्याचे पाते लवते न लवते ते 8 मानवी भाले मुकरबच्या आणि गणोजीच्या नरडीचा घोट घ्यायला सुसाट वेगाने धावले.
त्या दोघांचे गळे दाबण्यासाठी त्यांचे हात शिवशिवले होते. उभ्या शरीराला त्वेषाचे पंख फुटले होते. पेटलेल्या गरुडासारखी ती रानपाखरे त्या दोघांच्या दिशेने धावली. मात्र खानाच्या पाठीमागे काही अंतरावर त्याचा जागता पहारा होता. हातात नंग्या तलवारी घेतलेले 60-70 हशम तेथे पावित्र्यात खडे होते. याची त्या 8 जीवांना काहीच कल्पना नव्हती. ते सर्वजण त्या दोघांचा गळा घोटण्यासाठी जवळ जाऊन भिडतात न भिडतात तोच त्यांच्या अंगावर तलवारीचे सपासप वार झाले. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. त्या अचानक हल्ल्याने क्षणभर धीराचा मुकर्रब खान सुद्धा डगमगला होता. त्या तिघांच्याही तोंडाचे पाणी पळाले होते. थोड्याच वेळात हशम पुढे झाले. त्यांनी ते 8 मृतदेह, धडे आणि मुंडकी उचलली, पोत्यात बांधली आणि बाजूच्या कोयनेच्या पात्रात ते मानवी देहाचे गोळे फेकून दिले. सायंकाळ झाली होती. सूर्य मावळतीची वाट हळू नेटाने चालत होता. सूर्याची तांबूस किरणे कोयनेच्या पात्रात उतरली होती. खंडोबाच्या गळ्यात घातलेला फुलाचा हार वाळून कोड व्हावा आणि वाळलेल्या फुलांचे निर्माल्य होऊन देवाच्या पायाजवळ जाऊन पडावे तशी ती 8 मुंडकी कोयना नदीच्या तांबूस तवंगावर तरंगताना दिसत होती.